नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पेरू लागवड आणि त्याचे अंतर काय असावे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. कारण की भरपूर मोठ्या प्रमाणात लागवडी होत असताना अंतराचा पण खूप मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आपल्याला दिसून येत आहे. आणि जर अंतर योग्य असेल तर आपल्याला पुढील जे काही पेरू बागेमध्ये काम करायचे आहे ते अधिक अधिक सुलभतेने आणि चांगल्या पद्धतीने काम करता येते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये आज संभ्रम आहे की अंतर किती घ्यावे. काही ठिकाणी लोक पाच बाय सहावर लागवड करतात, काही ठिकाणी आठ बाय चारवर करतात, काही ठिकाणी दहा बाय चारवर करतात. आणि जशा पद्धतीचा वाण असेल किंवा ज्या पद्धतीची तुम्ही ज्या ज्या पद्धतीच्या रोपाची निवड करताय त्या पद्धतीने प्रत्येक जातीनुसार आपल्याला अंतर वेगवेगळे घ्यायला पाहिजे. जर आपण वेगवेगळ्या व्हरायट्या निवडणार असेल तर त्या व्हरायटीचा पहिल्यांदा अभ्यास केला पाहिजे आणि ती व्हरायटी निवडल्यानंतर त्या व्हरायटीचं आयुष्य किती आहे आणि ती व किती वर्ष चालू शकते त्याच्या हिशोबाने आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. आता लागवडीमध्ये प्रामुख्याने आपल्याला सघन पद्धत लागवड आणि पूर्वीच्या काळी मीटरमध्ये लागवड असायची, मग ती चार चार बाय चार मीटर असेल, पाच बाय पाच मीटर असेल. पण अलीकडच्या काळामध्ये जसा काळ बदलतोय तसं नवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये येत आहे आणि त्या तंत्रज्ञानाच्या आधारे आपल्याला आता सघन पद्धतीने लागवडी होताना दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला फुटामध्ये जर विचार करायचा झाला तर दहा बाय चार, दहा बाय पाच, आठ बाय चार आणि याच्यापेक्षाही आणखी काही वेगळ्या तंत्रज्ञान लोक वापरून लागवडीचं अंतर सेट करत आहे. पण माझ्या मते मी ज्या पद्धतीने शेती करतोय, माझी स्वतःची सोळा एकर पेरूची बाग आहे, त्याचा जर विचार केला तर आपल्याला योग्य अंतर कोणते असावे याचं मी आज तुम्हाला सविस्तर विश्लेषण करणार आहे. जर आपल्याला तैवान पिंक या पेरूची लागवड करायची असेल तर आपल्याला कलमाचा विचार करावा लागतो आणि कलमाचा विचार करताना ते कलम साईड कलम आहे, दाब कलम आहे, क्लोन आहे का टिश्यू कल्चर आहे याच्यावरती त्या झाडाचं आयुष्य ठरत असतं आणि आयुष्य ठरल्यानंतर आपल्याला ते अंतर ठरवावं लागतं. म्हणून तैवान पिंकचा जर आपण विचार करत असाल तर तैवान पिंकचा जे काही रोप तयार होतं ते क्लोन पद्धतीने होत असतं, म्हणून त्याची लाईफ पण साधारणतः एक पाच सहा सात वर्षापर्यंतच आपल्याला दिसून येते. म्हणून आपल्याला याच्यामध्ये सघन पद्धतीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि सघन पद्धतीमध्ये अंतराचा अंतराचा जर आपण विचार केला तर आपल्याला दहा बाय चार, दहा बाय पाच, आठ बाय चार अशा पद्धतीचा अंत अंतराचा विचार करणं फार गरजेचं आहे. आपण जर व्ही एन आर आणि रेड डायमंड या जातीचा जर लागवड करणार असेल तर याच्यामध्ये आपल्याला अंतर पुन्हा वेगळ्या पद्धतीचं पाहायला भेटतं, कारण की त्याची कलम पद्धत मुळात वेगळी आहे. म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला जर कलम लागवडीचा जर विचार केला तर व्ही एन आर जर लागवड करणार असेल तर व्ही एन आरचा आपल्याला बारा बाय आठवरती लागवड करणं गरजेचं आहे. रेड डायमंडची जर लागवड करणार असेल तर आपल्याला दहा बाय सहावरती रेड डायमंडची लागवड करणं गरजेचं आहे. अशा वेगवेगळ्या जातीनुसार वेगवेगळ्या अंतर आपल्याला निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीची सुपीकता कशी आहे, आपली जमीन हलकी आहे का, मध्यम हलकी आहे का, भारी आहे का, याच्यानुसारही आपल्याला त्याच्यामध्ये थोडाफार बदल करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार आपण बदल करून आपण आपलं अंतर ठेवणं ठरवणे गरजेचं आहे. म्हणून मी तर माझा अनुभव जो काय आहे शेतीतला तो मी तुम्हाला सांगत आहे की जर तैवान पिंकची लागवड करणार असेल तर आपल्याला दहा बाय चार आणि आठ बाय चार हे दोन अंतर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित काम करता येऊ शकतं. जर व्ही एन आरची लागवड करणार असेल तर बारा बाय आठ अंतर हे एकदम योग्य ठरतं आहे आणि रेड डायमंडची लागवड करणार असाल तर दहा बाय सहा किंवा दहा बाय पाच या अंतराचा आपण जर विचार केला तर आपण त्याच्यामध्ये अतिशय पद्धतशीर आणि चांगल्या पद्धतीने आपण लागवड करू शकतो. आता माझ्या स्वतःचा इथं तैवान पिंकचा एक साडेतीन हजाराचा रोपांचा एक प्लॉट आहे. आपण त्यामध्ये दहा बाय चार या अंतरावरती लागवड केली आहे. आपण तो प्लॉट पाहणार आहोत आणि त्या प्लॉटच्या माध्यमातून आपल्याला समजू शकतं की आपण कशा पद्धतीने लागवड केली आहे. आता यामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला ह्या दोन झाडामधलं अंतर आपल्याला साधारणतः चार फूट आहे आणि पूर्ण हे पाहिलं तर आपण दहा बाय चार अशा पद्धतीने ह्या पूर्ण प्लॉटची लागवड केली आहे. म्हणून तैवान पिंकची जर लागवड करणार असेल तर दहा बाय चारवरती करणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये अपेक्षित बदल शेतकऱ्यांनी पण करणं गरजेचं आहे, कारण की मी सांगतोय म्हणून आपल्याला त्या पद्धतीने लागवडीचं अंतर घेणं गरजेचं आहे असं नाही, परंतु आपली जमीन, आपल्या जमिनीची सुपीकता, आपली जमीन मध्यम आहे का, हलकी आहे का, भारी आहे का, याच्यानुसार आपल्याला त्याच्यामध्ये बदल करून त्या पद्धतीने त्याची निवड करणं गरजेचं आहे. म्हणून लागवड करताना अंतर हा मुद्दा फारच महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये काम करता आलं पाहिजे, हार्वेस्टिंग करता आली पाहिजे. इतरच्या काळात आपल्याला छाटणीचं नियोजन असेल, खत टाकण्याचं नियोजन असेल, हे सर्व संपूर्ण काम करताना आपल्याला लागवड अंतर जर व्यवस्थित असेल तर आपल्याला पुढील काळात त्याच्यामध्ये काम करणं सोपं जातं आणि एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये काम करता येऊ शकतं. म्हणून अशाच प्रकारच्या अधिक माहितीसाठी आपल्याला जर अधिक स्वरूपात आणखी माहिती पाहिजे असेल तर आपण याच्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये जे काही पेरूमध्ये अडचणी आहेत त्याचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी माझी शेती माझा अनुभव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.